लातूर जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अनेक दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये चोरीचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने चोरीस आळा बसावा याकरिता लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे व अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तैनात करण्यात आले होते. पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस उपनिरीक्षक राजेश घाडगे व कर्मचारी पाराजी पुठेवाड, सूर्यकांत कलमे, संजय कांबळे, राजेश कंचे, विनोद चलवाडा, मोहन सुरेवसे, रामलिंग शिंदे, गणेश साठे, शैलेश सुडे, प्रदीप चोपणे यांनी केली. लाईटच्या खांबावरील ॲल्युमिनियमच्या तारा चोरणारी टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. 10,67,000चा मुद्देमाल जप्त. 25 ऑक्टोबर. गेल्या काही महिन्यांपासून लातूर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये लाईटच्या खांबावरील ॲल्युमिनियम धातूच्या विद्युत तारा चोरीच्या घटना घडत होत्या. या संदर्भातील अनेक गुन्हे विविध पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले होते. या चोरीच्या साखळीचा तपास प्राधान्याने करून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी विशेष पथकाला सूचना दिल्या होत्या. अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात विशेष पथक तयार करण्यात आले. हे पथक गोपनीय माहिती व तांत्रिक साधनांचा वापर करून आरोपींचा शोध घेत होते. सापळा रचून तिघांना पकडले. 25 ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारे 2 वाजता पथकाला माहिती मिळाली की चोरी करणारे आरोपी लातूर नांदेड मार्गावर कृषी महाविद्यालयासमोर पांढऱ्या रंगाच्या टेम्पोसह थांबलेले आहेत. तात्काळ कारवाई करत सापळा रचण्यात आला. तपासणी दरम्यान MH 23 AU 4483 क्रमांकाचा टेम्पो आढळून आला. त्यातून चार संशयित दिसले. त्यापैकी एक जण पसार झाला, तर तिघांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींची रमेश गोविंद शेलुरे, लातूर रोड, तालुका चाकूर; दत्ता गोविंद शेलुरे, लातूर रोड, चाकूर; अशोक रामचंद्र मुकटमोरे, बसस्थानकजवळ, चाकूर. फरार आरोपी अशोक चंदर मुकटमोरे, आरीमोड, तालुका शिरूर अनंतपाळ. जप्त मुद्देमाल. तपासणी दरम्यान पोलिसांनी पुढीलप्रमाणे मुद्देमाल जप्त केलाय. ॲल्युमिनियम विजेच्या तारेचे बंडल, एकूण वजन 225 किलो. चोरी केलेल्या तारेची विक्री करून मिळवलेली रोख रक्कम 5 लाख रुपये. महिंद्रा जितो मालवाहू टेम्पो, किंमत 5 लाख रुपये. एकूण जप्त मालमत्ता 10,67,500. आठ गुन्ह्यांची उकल. चौकशीत आरोपींनी कबुली दिली की ते गेल्या 4 महिन्यांपासून लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी विद्युत तारा चोरी करत होते. या तिघांकडून एकूण आठ गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. किनगाव, चाकूर, अहमदपूर, उदगीर ग्रामीण व लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यामधील गुन्हे कारवाई यांनी केली आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील सार्वजनिक वीज पुरवठा यंत्रणेला लागलेली चोरीची मालिका खंडित झाली असून सार्वजनिक संपत्तीवरील चोरीस आळा बसला आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.